विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग संघटनेमार्फत पुकारण्यात आलेल्या संपात पाचोरा नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांकडून बेमुदत संप सुरू. महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनांमार्फत जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता दिनांक 29 ऑगस्टपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे दोन्ही कारणास्तव राज्य संवर्गातील जवळपास 3000 अधिकारी आणि स्थानिक आस्थापनेवरील 60,000 वर कर्मचारी वर्ग यांच्यात कमालीचा असंतोष आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आजही आग्रही आहे. तसेच संघटनेमार्फत संदर्भीय निवेदन शासनास, नगरविकास विभागास व नगरपरिषद प्रशासन संचालनालय वेळोवेळी सादर करण्यात आलेली आहेत. परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्या याबाबत शासनामार्फत दुर्लक्ष होत आहे. या संदर्भात नगरपरिषद संवर्ग अधिकारी यांनी संपात सहभागी होण्याबाबतचे निवेदन नगरपरिषद कार्यालयाकडे दिलेले आहे. नागरिकांना पाणीपुरवठा, विद्युत, आरोग्य, अग्निशमन, स्वच्छता अशा विविध सेवा सुविधा पुरवणे नगरपरिषदेची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने नगरपरिषद अधिकारी कर्मचारी हे संपात सहभागी झाले तर शहरातील नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या अत्यावश्यक सोयीसुविधांवर गंभीर परिणाम जाणवत आहे. संघटनेच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सन 2005 नंतर नगरविकास विभागाअंतर्गत सर्व अधिकारी व नगरपरिषद आस्थापना कर्मचारी यांना DCPS, OPS, NPS, UPS लागू नाही. वेतन व भत्ते सहाय्यक अनुदान 5 तारखेच्या आत किंवा वेतन लेखा कोषागारातून अदा व्हावे. सेवार्थ ID प्रत्येक कर्मचाऱ्यास मिळावा. इतर शासकीय कार्यालयांप्रमाणे 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी. संवर्ग कर्मचाऱ्यांची 25% पदे ही नगरपरिषद आस्थापनेतून सेवा ज्येष्ठतेने किंवा मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात यावी. रजा रोखीकरण, सेवानिवृत्ती उपदान शासनाकडेच भरणे व न.प. आस्थापना कर्मचारी यांनी निवृत्ती रकमांसाठी सहाय्यक अनुदानाची तरतूद असावी. सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते त्वरित मिळावे. पाचोरा नगर परिषदेच्या अत्यावश्यक सेवा पाणीपुरवठा, विद्युत, अग्निशमन व स्वच्छता या सुरू असून मागण्या मान्य न झाल्यास या सेवा टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येतील, असे आवाहन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. संपात सर्व अधिकारी कर्मचारी वृंद नगर परिषद पाचोरा हे सहभागी झाले असून नगर परिषद कार्यालयीन कामकाज पूर्णपणे बंद असल्याचे आवाहन करण्यात आले आहे.
त्यांना एक बाईट घ्यायची, कव्हरेज घ्यायचं आहे उपोषणाच्या दरम्यान.
एकच मिशन,
सेवार्थ जुनी पेन्शन.
एकच मिशन,
सेवार्थ जुनी पेन्शन.
एकच मिशन,
सेवार्थ जुनी पेन्शन.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या एकच मिशन,
पूर्ण करा. पूर्ण करा. पूर्ण करा. सेवार्थ जुनी पेन्शन.
एकच मिशन,
सेवार्थ जुनी पेन्शन. असे कसे देत नाहीये?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. हमारी मांगे हमारी मांगे
पूरी करो.
आज दिनांक 29/8/2024पासून महाराष्ट्र नगर परिषदा संवर्ग अधिकारी संघटना व नगर परिषदेतील इतर संघटनांनी बेमुदत संपाचं धोरण अंगीकारलेलं आहे. कारण आज सर्व शासकीय कर्मचारी हे जुनी पेन्शन योजनेसंबंधित आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी संपावर होते. नगर परिषद, नगर पंचायतीतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समस्या ह्या विभिन्न असून आज सन 2005पासून नगर परिषदेच्या कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना कोणतीच पेन्शन योजना लागू नाही. आमचं सरकारला हेच मागणं आहे की सन 2005 नंतरच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना सेवार्थ IDसह जुनी पेन्शन योजना लागू करावी, वेतन व भत्ते हे कोषागारातनं व्हावेत आणि जे शासनाचे शासकीय नियम थेट नगरपरिषद अधिकारी कर्मचारी यांना लागू करावे. त्याचप्रमाणे नगरपरिषदेतील अधिकारी कर्मचारी यांच्या ज्या समस्या आहेत, आश्वासित प्रगती योजना, वेतन व भत्ते आज 2 महिने झाले तरी सहाय्यक अनुदान नगरपरिषदांना प्राप्त नाही. नगरपरिषदेतील सर्व सफाई कामगार व यांचं वेतनाची जी समस्या आहे ती यामुळे दिवसेंदिवस त्यांच्यावर आर्थिक त्यांची अवहेलना होते. नगरविकास विभाग हा महाराष्ट्रातील जवळपास 55% लोकसंख्या ही शहरी भागात राहते आणि सर्वात दुर्लक्षिला गेलेला असा हा विभाग आहे. जवळपास महाराष्ट्रातील 389 नगरपरिषदा व त्याच्यातील 6,000 अधिकारी व 60,000 कर्मचारी यांना 2005पासून कोणतीही पेन्शन योजना नाही. म्हणून आमचं बेमुदत हे संपाचं आम्ही हत्यार उपसलेलं आहे व आमची सरकारला मागणी आहे की सन 2005 नंतरच्या ज्या कर्मचाऱ्यांसाठी अद्याप कोणतीही पेन्शन योजना लागू नाही त्यांना राज्यानं घेतलेल्या निर्णयानुसार त्वरित सेवार्थ IDसह जुनी पेन्शन या नवी पेन्शन योजना लागू करावी, हेच आमचं शासनाकडे मागणी आहे. धन्यवाद. एक तुम्हाला स्क्रिप्ट देतो.